आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अल्पसंख्याक शाळांच्या बाबतीत एक केस दाखल करण्यात आली होती. ती त्या केसचा निकाल, त्या याचिकेचा निकाल हा अल्पसंख्याक शाळापुरता मर्यादित न राहता सर्व सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला सर्व शिक्षक बांधवांना अनाकलनीय असा निकाल देऊन टाकला की ज्या शिक्षकांची सेवा पाच वर्षापर्यंत शिल्लक राहिलेली आहे असे शिक्षक सोडून सर्व शिक्षकांना TET देणं बंधनकारक केलं. या बाबतीत मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून माननीय शिक्षण मंत्री भोयर साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही विनंती केली की हा शिक्षकांवर अन्याय आहे. तर माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी या बाबतीत पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा आम्हाला शब्द दिलेला होता. तो शब्द त्यांनी पाळला नाही, म्हणून मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील नव्हे तर तमाम महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येऊन मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आज मूक मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन करण्याचा, मूक मोर्चाच्या एक जागृती करण्यासाठी, शासनाला जाग आणण्यासाठी, आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हा निर्णय कितपत योग्य वाटतो सर या आपल्याला?
हा निर्णय केवळ शिक्षकांसाठीच लावलेला आहे, बाकी कुठल्याही डिपार्टमेंटला लावलेला नाही. म्हणून हा शिक्षकावर, हा शिक्षण विभागावर शासनाने केलेला अन्याय आहे.
आता सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे की देशभरातील सर्व शिक्षकांना TET परीक्षा ही बंधनकारक आहे, हा निर्णय अत्यंत चुकीचा आणि अन्यायकारक आहे असं आम्हाला वाटतं. न्यायालयाने तो कसा दिला हाच प्रश्न आमच्या सर्व शिक्षकांना पडलेला आहे. पण यावर एक पर्याय असा आहे की आज आमच्या शिक्षकांचं सगळं म्हणणं शासन मान्य सुप्रीम कोर्टाने ऐकून घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी पुनरावलोकन याचिका दाखल करणं गरजेचं आहे. इतर पाच राज्यातील शासनाने त्या ठिकाणी अशा याचिका दाखल केलेल्या आहेत, पण महाराष्ट्राचं शासनानं आजही ती याचिका दाखल न केलेली असल्यामुळं आमचे सर्व महाराष्ट्रातील सर्व शिक्षक लोक या ठिकाणी पॅनिक झालेले आहेत की आज एक समोर एक आम्हाला अस्थिरता दिसत आहे आणि ह्या गोष्टीशी होऊ नयेत, आमच्यावर अन्याय होऊ नये म्हणून एक आम्ही लढा पुकारण्याचा या ठिकाणी विचार केलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की जी लोक वीस वर्ष पंचवीस वर्ष झालं सेवा करतायत, तीस वर्ष झालं सेवा करतायत, त्या त्यांच्या जॉईनिंगच्या वेळेस असली कुठे TETची अट नव्हती आणि मध्येच असं सेवा संपवण्याच्या वेळेला ही अट अशी कशा कशा शासन कशा पद्धतीने लादू शकतं आपल्यावर किंवा कोर्ट कशा पद्धतीने लादू शकतं, यावर निश्चित विचार होणं गरजेचं आहे. आणि आमच्या एक शिक्षकांचं एक असं मत आहे की ठीक आहे, शिक्षकांना जर आता तुम्ही तीस वर्ष सेवा झाल्यानंतर पंचवीस वर्ष सेवा झाल्यानंतर जर TETची परीक्षा द्यायला लावत असाल, मग आमचा एक असा महाराष्ट्र शासन आणि सुप्रीम कोर्टाला सुद्धा एक प्रश्न आहे की आज देशभरातील जेवढे जिल्हाधिकारी महोदय काम करतायत त्यांना सुद्धा तुम्ही युपीएससी युपीएससी ची परीक्षा लावणार का? जी लोक आज तहसीलदार किंवा तत्सम पदावर कार्यरत आहेत अशा लोकांना तुम्ही एमपीएससी ची परीक्षा परत द्यायला लावाल का? एवढंच नाही तर पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांची परत तुम्ही फिटनेस फिटनेस टेस्ट घ्याल का? हा प्रश्न आमचा कोर्टाला आणि महाराष्ट्र शासनाला आहे. निश्चितच या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर एक गोष्ट आपल्या निदर्शनास येते की हा निर्णय जो आहे हा अन्यायकारक आहे आणि इम्प्लिमेंट करणं हे एवढं सोपं नाहीये. म्हणून आज ही बसलेली घडी न विस्कटता एक विद्यादानाचं राष्ट्र घडवण्याचं काम आमचा शिक्षक प्रामाणिकपणे आज करतोय आणि त्याच्या पाठीशी उभं राहणं कुठेतरी शासनाचं काम आहे. म्हणून आज शासनानं आमच्या विनंतीला मान देऊन कुठेतरी पुनर्विचार पुनरावलोकन याचिका दाखल करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आज फक्त आम्ही जिल्हाभरातील सर्व संघटनांचे फक्त पदाधिकारी या ठिकाणी जमलो आहोत, पण येणाऱ्या काळामध्ये शासनाने यावर पाऊल नाही उचललं तर आम्हा आमच्या संघटनेचा एक एक सदस्य रस्त्यावर उतरेल आणि निश्चित आंदोलन करेल आणि त्यावेळेला जी परिस्थिती निर्माण होईल ती फार भीषण असेल. म्हणून आमची शासनाला हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर आपण पुनरावलोकन याचिका या ठिकाणी दाखल करावी.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, परभणी जिल्ह्यासह इतरही महत्वाच्या घडामोडी आपण आम्ही आपल्यापर्यंत नेहमी पोहोचत असतो. आज परभणी शहरामध्ये अतिशय महत्वाची गोष्ट आहे की शिक्षकांच्या संघटनेच्या वतीने TET जे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला शिक्षकांसाठी त्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. सर्व शिक्षक संघटना एकत्र राहत हे आंदोलन झालं आणि या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. जिल्हाधिकाऱ्याला या निमित्ताने निवेदन दिलेलं आहे. तर आपण काय कशा अडचणी आहेत आणि कशाबद्दल आंदोलन केलं हे जाणून घेऊया. काष्टाळे शिक्षक संघटनेचे राज्य सरचिटणीस आणि शिक्षकांचे नेते सतीश कांबळे सर आहेत, आपण जाणून घेऊया. आणि बाजू काय सांगाल सर, आज इतक्या मोठ्या प्रमाणात शिक्षक एकत्र येऊन या संदर्भात काय मागणी केली?
आज या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार शिक्षकांना TET ची परीक्षा देणं बंधनकारक केलेलं आहे. ज्यांची सेवा पाच वर्ष राहिलेली आहे असे शिक्षक सोडून बाकीच्या सर्व शिक्षकांना ही TET ची परीक्षा बंधनकारक केली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही शिक्षण मंत्री महोदयांशी चर्चा करून त्यांना या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्यासाठी विनंती केली होती आणि त्यांनी ती विनंती मान्य करून तसा शब्द पण दिलेला होता की आम्ही ही पुनर्विचार याचिका दाखल करू, परंतु त्यांनी तो शब्द पाळला नाही आणि महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल केली नाही. म्हणून त्या निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र शासनाच्या बाबतीत महाराष्ट्र शासनाने ही गोष्ट पुनर्विचार याचिकेची केली नाही म्हणून त्याचा विरोध म्हणून त्याचा एक महाराष्ट्र शासनाकडे निषेध म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी TETच्या विरोधामध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आले.
निषेध सर, काय कारण काय की सुप्रीम सर सुप्रीम कोर्टाने हा निर्णय देत असताना कसले निकष काय याचा या बाबतीत काही झालेले का की जो निर्णय जो घेतलाय तो
या बाबतीत ज्यावेळी शिक्षकांची परीक्षा होऊन शिक्षक पात्र होऊन नोकरीला लागतात त्यावेळेस त्याची पूर्ण पात्रता पूर्ण करूनच शिक्षक नोकरीला लागतो. परंतु महाराष्ट्र शासनाने या बाबतीत याचिका दाखल केली नाही आणि सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो आम्हाला शिक्षकांना अनाकलनीय आहे. त्या बाबतीत आम्हाला पुनर्विचार याचिका शासनाने दाखल करावी म्हणून आम्ही या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी परभणी जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येऊन हा मोर्चा काढलेला आहे.
वीस शिक्षक अच्छा सर, संपूर्ण शिक्षक संघटना एकत्र येऊन काढलेला आहे. विविध राज्यातल्या वीस शिक्षकांना हे लागू होते, तर त्या त्या राज्याच्या शासनाने ती पुनर्याचिका जी आहे ती केली, पण मग महाराष्ट्र शासनाने केली नाही असंही सुद्धा आपण म्हणत आहे.
संपूर्ण देशामध्ये ही परीक्षा लागू केलेली आहे. या बाबतीत फक्त पाच राज्यांनी पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने ही पुनर्विचार याचिका दाखल केली नाही म्हणून हा मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अच्छा, पुढची दिशा आता महत्वाचं असं आहे की शिक्षकांना, शिक्षक बघायला गेलं तर विद्यार्थ्यांच्या आणि देशाच्या भवितव्य घडवण्यासाठी प्रयत्न करत असतो. सर, कशी दिशा असेल पुढे आंदोलनाची? आता हा निर्णय घेत असताना पुढे काय कसं आहे
या बाबतीत आम्ही सर्व खासदारांशी संसदेमध्ये हा कायदा करण्यासाठी आम्ही संपर्क करणार आहोत, निवेदन देणार आहोत आणि त्याचबरोबर केंद्र शासनाच्या केंद्राच्या शिक्षण मंत्र्यांना सुद्धा आम्ही भेटून त्यांना निवेदन देणार आहेत, त्यांना विनंती करणार आहेत आणि जर त्यांनी आमची विनंती मान्य नाही केली तर पुढील मध्यवर्ती शिक्षक संघटनेची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे.
सर, काय नाव आपलं?
माझं नाव पोले डीजी, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि ह्या सर्व परभणी जिल्ह्यामध्ये एकूण एकोणीस ते वीस संघटना आज सामील झालेल्या आहेत.
काय सांगता सर, कुठले आहे?
शासनाने आमची बाजू कोर्टामध्ये ठामपणे मांडली पाहिजे, आमचा पुनर्विचार केला पाहिजे आणि कोर्टाला सांगितलं पाहिजे की हे जे शिक्षक आहेत, सर्व शिक्षक हे महाराष्ट्र शासनाची निवड परीक्षा पास होऊनच पात्र झालेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी त्याचे प्रमुख असतात, शिव त्यांचे सचिव असतात. निवड परीक्षा होऊनच हे शिक्षक रुजू झालेले आहेत आणि त्यांना दोनशे मार्क्सचा पेपर देऊन आम्ही इथं रुजू झालेले आहेत. मग परत परीक्षा घ्यायचं कारणच काय, त्याचा आम्ही त्याच्यासाठी निषेध करतो आहे. आणि पुन्हा एकदा परत जर शासनानं आमची बाजू मांडली नाही तर आम्ही पुनश्च सरांनी सांगितल्याप्रमाणे केंद्रीय मंत्र्यांना, आपल्या खासदार साहेबांना विनंती करतो की संसदेमध्ये हा आमचा प्रश्न मांडला पाहिजे आणि तो तडीस नेला पाहिजे, शासनाने तसा निर्णय घेतला पाहिजे. आणि तसा जर शासनाने निर्णय नाही घेतला पुनश्च आम्ही असा पुन्हा महाराष्ट्रामध्ये सर्व संघटना एकत्र येऊन पुन्हा मोठा मूक मोर्चा काढू, मोठं आंदोलन करू.
निश्चितच पुन्हा फार मोठा मोर्चा काढू, आंदोलन करू, जोपर्यंत आमची ही जी मागणी आहे ती. काय नाव सर आपलं?
लक्ष्मण गारकर, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा कार्यवाह. खऱ्या अर्थानं आजचा जो मूक मोर्चा होता, या मूक मोर्चाचं आयोजनच यासाठी झालं होतं की सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो शासन निर्णय, जो आदेश पारित केला आहे, त्या आदेशामध्ये स्पष्ट सांगितले की टीईटी लागू सर्व शिक्षकांना, फक्त त्रेपन्न प्लस झालेल्या शिक्षकांना सूट. पण निश्चितपणे असा अन्यायकारक जो शासन आदेश निकाल जो सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे त्या निकालाच्या विरोधामध्ये सर्वसामान्य शिक्षकांमध्ये असंतोषाचं वातावरण आहे. मानसिकदृष्ट्या एक अतिशय चुकीच्या पद्धतीनं हा निर्णय आलेला आहे. सेवा जवळजवळ पंधरा वीस वर्ष सेवा झालेल्या शिक्षकांना अशा पद्धतीनं पुन्हा परीक्षार्थी बनवणं निश्चितपणे त्यांच्या मानसिक संतुलनाचा भाग लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये संबंधित कार्यरत सर्व शिक्षकांना सूट देण्याची निश्चितपणे हा सुधारित निर्णय द्यावा. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने या संदर्भामध्ये पुनर्विचार याचिका देखील दाखल करावी या मुख्य हेतू हा मूक मोर्चा आयोजित केला आहे. तसेच शासन वेळोवेळी आताच निर्गमित झालेला चौथी आणि सातवीला शिष्यवृत्ती लागू करण्याचा जो काही निर्णय झाला आहे, निश्चितपणे कुठलाही अभ्यासक्रम ठरलेला नसताना अचानकपणे असे शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध धोरणात्मक निर्णय शिक्षकांना विचारात न घेता अंमलबजावणी करण्यासाठी अट्टहास करतोय. येत्या काळामध्ये शिक्षकांमध्ये अत्यंत रोषाचं वातावरण आहे, शिक्षकांचं मानसिक संतुलन ढासळते. या सर्व गोष्टींचा विचार करून शासनानं या सर्व काही निर्णय प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य शिक्षकांना सुद्धा समाविष्ट केलं पाहिजे. संघटनेच्या प्रतिनिधींना विचारात घेऊनच धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजे.
निश्चितच शासनाने पुनर्याचिका दाखल करावी, सुप्रीम कोर्टाने जो TETचा निर्णय दिलेला आहे असं अशी मागणी शिक्षक संघटनेच्या वतीने केलेली आहे आणि फार मोठा रोष आणि नाराजगी शिक्षकांमध्ये आहे. आता पाहणं बाकी आहे संघटनेची पुढची पाऊलवाट कशी जाते, शासन काय करते आणि या या घटनेकडे आपण निश्चितच आपल्याची अपडेट देणारच आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट लहानेसोबत मी राहुल वैवाळ, परभणी.